नमस्कार, मी गजानन धंदरे. आपण जे पाहतो हे मायभूमी चॅनल. पाहूया बातमीपत्र आणि त्या बातमीचा विस्तार. पाहते अपडेट, आपली भाषा सडतोड भाषा मायभूमी न्यूज. एकवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी अकोला येथे विवेक विचार मंच राष्ट्रीय लहु शक्तीच्या संयुक्त विद्यमाने महाराष्ट्र राज्य जनसुरक्षा विधेयकांच्या समर्थनार्थ मातंग समाजातील प्रमुख प्रश्नावर चर्चासत्र व सभेचे आयोजन केले होते. यावेळी विदर्भाचे पालक श्री सुनीलजी किटकरू, विदर्भाचे समन्वयक अनिलजी शेडे, राष्ट्रीय लहु शक्तीचे अध्यक्ष परिमल कांबळे, ज्येष्ठ नेते रामदासजी तायडे, बालकृष्ण गायकवाड, श्रीकृष्ण चव्हाण, नानासाहेब चंदनशिवे, आनंद तायडे व तसेच राज्याच्या सर्वांगीण सुरक्षेसाठी, विकासासाठी जनसुरक्षा विधेयकांची नितांत गरज आहे, असे परिमल कांबळे यांनी आपले मत व्यक्त केले.
वादावर नाही तर नक्षलवादी म्हणजे आपल्या काय संकल्पना आहे? शस्त्र घेऊन चालणार.
मायभूमीचा ग्राउंड रिपोर्ट.
ते झाले बिचारे शस्त्रधारी नक्षलवादी. त्यांच्या हातात शस्त्र देणारे, त्यांचे डोकं भडकवणारे काही अर्बन नक्सलीज आहेत, जे समाजामध्ये स्वतः उच्च म्हणजे स्वतःला म्हणतात विद्वान म्हणतात, असे विविध क्षेत्रांमध्ये ते काम करतात आहे, त्यांच्या संस्था संघटना आहे. हो,
व्हॉट्सअपवर जो मेसेज आला ना वर्धेला, तो मुलगा ऍडमिट झाला होता, तो मेसेज बनवून टाकणारे ते नक्षली.
ते नक्सली म्हणजे घटना काय होती, एका बेवड्या मुलांनी मंदिरातले पैसे चोरले, त्या पोराला चोरताना एका लहान मुलांनी पाहिलं.
अर्बन नक्षल दोघांमध्ये डिवाइड.
आता हा कोणाला जाऊन सांगेल का, म्हणून त्या पोराने त्याला काहीतरी रागवलं, दटकावलं. आणि मे महिन्याचे दिवस होते, आता पॅन्ट, आता लहानसा पोरगा पॅन्ट सोडला, त्याला बसून दिला. आता त्याला एवढा गरम याच्यावर बसवलाय, तो भाजला, त्याचा जीव किती, तो केवढा. आणि मग त्याची घटना काय झाली, तर लगेच मंदिरात प्रवेश का केला म्हणून माझ्या समाजाच्या मुलावर असा अत्याचार केला. घटना एकदम वेगळी. मग जेव्हा प्रत्यक्ष जागेवर गेलो, त्याच्या परिवारात पोराच्या आई वडिलांशी भेटलो, आजीशी भेटलो, सगळी माहिती घेतल्यानंतर त्याला लगेच आम्ही दवाखान्यात केलं, त्याचा दवाखान्यात सगळी व्यवस्था जशी सुनीलजींनी सांगितलं. पण त्याचा विरोधकांनी काय केला की जाऊन मंदिरात जाऊन गेला म्हणून माझ्या समाजाच्या मुलावर अत्याचार. असे जे वैचारिक सगळे अराजकता पसरवणारे लोक आहेत. मग त्याच्यामुळे एखाद्या समाजाच्या व्यक्तीला काय वाटते, माझ्या समाजाच्या मुलासोबत असं केलं, मग डोक्यात चीड येते, तो फ्रस्ट्रेटेड होतो सगळ्या परिस्थितीमुळं. मग अशा तो शस्त्र हातात घेतो. मग अशा लोकांवर नकेल कसणारे हे विधेयक आहे. त्या विधेयकाचं समर्थन आवश्यक आहे, कारण विरोधकांनी त्याचा विपर्यास करून त्याच्यावर फेक नॅरेटिव्ह समाजामध्ये दिशाभूल करणे सुरू केली आहे. पण आता आपण आपला अभ्यासक आहोत, आपण अभ्यासू लोक आहोत, त्याचं अध्ययन करा, त्याचा पूर्ण बाजू जाणून घ्या. थोडे मोठे.